Ner येथील सुप्रभात मंगल कार्यालयात शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात घेण्यात आला. या मेळाव्यात असंख्य युवकांनी व महिलांनी संजय देशमुख यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश केला.
सम्मानीय अतिथियों से निवेदन है कि प्रमाण पत्र उन्हें इनकी महिला सौ शोभा रतनराव वानखड़े, महिला संघटिका सौ ज्योत्स्ना, सौ शिलाताई विलास मेहर, इनसे निवेदन है कि सौ वंदना रवि, सौ उज्ज्वलताई महल्ले गावड़े, सौ रीनाताई गावड़े निवेदन करना चाहता हूँ जिन पर महादेवराव शेंदुरकर, श्री मनोज महादेवड़े, सम्माननीय संजय जी हरिभाऊ चिरडे, इनसे निवेदन है जिनकी नियुक्ति उपस्थित देवराव जी रंगारी, श्रीमान विनोद जी संगठन।
यावेळी Ner तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजेंद्र गायकवाड हे मंचावर उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार बाळासाहेब गुनगिनवार, जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे, जिल्हा प्रमुख प्रवीण पांडे, उपजिल्हा प्रमुख रवी पाल, गंदे महाराज, स्नेहल भाकरे, संपर्क प्रमुख कल्पना दरवई, महिला संघटिका पुष्पा जयस्वाल, नितीन माकोडे, तालुका प्रमुख खुशाल मिसाळ, शहर प्रमुख निखिल पाटील जैन, दिलीप माहुरे, रवी किरण राठोड, बंडू देशमुख, प्रमोद राणे, अंजली गिरी, ज्योती तंबाके, संजय खोडवे, बाबाराव राठोड, माया राणे, अर्चना माहुरे, सुलोचना भोयर, नितीन देशमुख, अंकित चव्हाण, गोपाल चव्हाण, अशोक फुलझेले, ज्ञानेश्वर भांडे, कृष्णराव नायसे व अन्य मान्यवर मंचावर उपस्थित होते. या मेळाव्याला शिवसेना, युवासेना व महिला आघाडी तसेच शिवसैनिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.
Shende आरोड, जिनकी नियुक्ति श्री विनोद भाऊराव जी इंदर, विभाग प्रमुख Ner शहर, श्री बबन भोजराज शंभरकर, विभाग प्रमुख राउत, इनसे इनकी नियुक्ति विभाग प्रमुख से Ner शहर पर हुई है। अमोल के सैयद फिरोज, सैयद नाजरीन, विभाग प्रमुख Ner शहर।